अव माय, हे सकाळी सकाळी कामाच्या वक्ती कोण आलं हो माय?
आली व माय हे गोष्ट सकाळी सकाळी माझ्या छताड्यावर बसाले. का झालं वहिनी, एवढा झटका लागला का तुम्हाला मला पाहून? नाही व ननंदबाई, तसं काही नाही आहे. नाही मला पाहून एकदम विचारात पडला ना म्हणून म्हणून राहिली. एकदम तुमचे डोळे पांढरेच झाले मला पाहून. नाही नाही तसं काही नाही जी, या ना अंदर, या ना बसा ना. कोण आलं व सुनबाई? सासूबाई ननंदबाई आल्या जी सकाळी सकाळी. सकाळी सकाळी आल्या म्हणजे तुम्हाला का म्हणायचं आहे वहिनी? सकाळी सकाळी आली मी आपले काम धंदे सोडून तुमच्या घरी. नाही जी ताई, माय आपल्या उगीच तोंडातून निघालं. मग नाही तर का घुबडे आली सकाळी सकाळी माया उरावर बसाले.
का व सुनबाई, तैची तू इथंच उभी आहे का? जा जा माया पोरीसाठी थंड पाणी आण. एवढ्या उन्हातून तापून आली बिचारी माई पोरगी, दम लागला असन तिले. जा लवकर पाणी आण.
तिले कायचा दम लागते, तिले पाहून मलाच दम लागते, मायाच बीपी वाढते. पाणी नाही, चांगलं थंडगार सरबत आणा माझ्यासाठी. सरबत कायले, दोन गुट जहरच आणतो ना तुझ्यासाठी, म्हणजे माया मागची कचकट नेहमीची संपून जाईल. घ्या हो ताई सरबत. मेली व माय, तोडला माया पाय.
अव म्हशी, डोळे फुटले का तुये? तोडला माया पोरीचा पाय, केलं तिले लंगड.
आई तुले सांगतो मी, वहिनीनं मुद्दाम माया पायावर सरबतचा ग्लास पाडला, मी मेली पाहिजे म्हणून. माय सरबतच्या ग्लासानं कोणाचा जीव गेलेला आजपर्यंत नाही ऐकलं जी मी ना. काही बोलता का जी ताई? अजी मी ना मुद्दाम नाही पाडला तुमच्या अंगावर सरबतचा ग्लास. माया पाय अडखळला म्हणून तो ग्लास तुमच्या उरावर म्हणजे अंगावर पडला. आणि मी कायले तुम्हाला मारू, तुम्ही तर स्वतः इथं मराली येता वरच्यावर, आपलं घर दार पोरं बाळण नवरा टाकून. हो येईन मी, मला जेव्हा जेव्हा वाटन तेव्हा तेव्हा येईन मी. माया माय बापाचं घर आहे जरा. आणि या वेळेले तर मी सोन्याचा नेकलेस घेऊनच जाईन इथून, आणि ते बी दोन तोळ्याचा. माय सोन्याचा नेकलेस? माहेरी येतात तर आम्हाला लुटालेच येता का तुम्ही? हा घ्या बेंटेक्सचा नेकलेस आणि निघा इथून. वहिनी या वेळेला तर मी सोन्याचा दोन तोळ्याचा नेकलेसच घेऊन जाईन. तुम्हीच ठेवा हा बेंटेक्सचा नेकलेस.
सुनबाई लय माजाला का? पागल झाली का? लय बोलणं येऊन राहिलं तुले तर.
पागल तर मी पहिले होती सासूबाई, पण आता माझा दिमाग जागेवर आला आहे. तुमची पोरगी लय लालची आहे, लालची. वहिनी मी तुम्हाला लालची दिसतो का? लालची नाही तर काय, जेव्हा बी येता आम्हाला चंदन चुना लावूनच जाता.
काय झालं, का सुरू आहे?
पाय दाद्या, तुझी बायको कशी चर्र तोंड चालवते. पाय, मी तिले सोन्याचा नेकलेस मागितला तर मला बेंटेक्सचा नेकलेस देईन म्हणते.
जाऊ दे ना ताई, तू तिच्याकडे लक्ष नको देऊ. ते नाही देत का झालं, मी आणला ना तुझ्यासाठी सोन्याचा नेकलेस. हे घे सोन्याचा नेकलेस.
वा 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 वा, मायासाठी काय आणाची अवकात नाही राहत तुमची, आणि बहिणीसाठी तुरंत घेऊन आले. काही गरज नाही तिले द्यायची. आणा तो नेकलेस माझ्याकडं.
काहून का झालं? तिचं राखीचं गिफ्ट आहे ना ते.
काही गरज नाही आहे तिले सोन्याचा नेकलेस द्यायची.
हम्म हे घे अकरा रुपये आणि झालं तुझ्या राखीचं गिफ्ट. वहिनी, मी का तुम्हाला भिकारीन दिसतो का अकरा रुपये घ्याले? भिकारीन नाही तर का, जेव्हा पाहिलं तेव्हा आपलं काळं तोंड घेऊन येते माहेरी भीक मागाले.
सुनबाई, जरा तोंड सांभाळून बोल, नाही तर एका भुक्की तुझ्या चौतीसच्या चौतीस दात पाडून टाकेन.
सासूबाई, दाता तर बत्तीस राहते ना, चौतीस नाही. तुम्हाला एवढं बी नाही माहिती?
अव भवाने, बत्तीस तुये अन दोन तुया मायचे. जिनं तुले एवढं तोंड चालवायला शिकवलं तिचे दोन दात तोडीन मी.